नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष काल आझर जमादार यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार यांना खंडी मागतो ट्रस्टीला हे ते अशा वेगवेगळ्या वे पद्धतीचे आरोप केले त्याला प्रतिउत्तर म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष या नात्याने मी उत्तर देणं फार गरजेचं आहे आम्हाला प्रहारला असल खालिद मणियारला असल आपल्या मीडियाच्या मार्फत न्याय द्यावा ही प्रथमता विनंती करतो आणि त्या आझर जमादारचा निषेध करतो कारण जो ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार स्वतः ट्रस्टींनी पत्र दिलेला ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार केला म्हणून तो परत तिथं अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष सचिव म्हणून बसतो ही फार दयनीय बाब आहे विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो आणि हा व्यक्ती पाच पाच मस्जिदवर पाच पाच मस्जिदवर ट्रस्टी म्हणून जातो खरं तर म एका मस्जिदवर एक माणूस ट्रस्टी असू शकतो असे वेगवेगळ्या पद्धतीचे महाभ्रष्टाचारी म्हणून त्याच्यावर आरोप झालेले आहेत आरोप झालेला असताना आम्ही केलेलं करारपत्र आहे हे वेळोवेळी खालीद म्हणणार हा या बाबतीत की भाडं भरत होता भाडं भरत असलेला पुरावा त्याच्यानंतर ट्रस्टीनी करून दिलेलं करारपत्र हे ट्रस्टीने करून दिलेलं करारपत्र आहे बघा हे हे करारपत्र हे करार तर खोटं नाही त्यांनी म्हटलं की जागा कब्जे केलेले काय पुरावे नाही हे हा सगळ्यात मोठा पुरावा आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे खालीद मणियार खंडीखोर समाजकंटक रात धोळ तर कधी केला नाही खंडी मागितला तर तुझ्याजवळ पुरावे दे त्या, त्याच्यानंतर भूमाफिया म्हटलंय भूमाफिया मस्जिद ट्रस्टीची जागा तीनशे स्क्वेअर फूट ती कुठं भूमाफिया भूमाफिया म्हणजे दोन पाच एकर कब्जा करणार म्हणजे पिया, आज मला दयनीय म्हणजे फार खेद वाटतो आहे की एका हिंदू माणसाने या ट्रस्टीमध्ये ज हे घालून लक्ष घालून की जेणेकरून आम्हाला न्याय देण्याचं किंवा न्याय मागण्याची ही जी भूमिका आहे तुम्हाला तु जेणेकरून सांगतो हो की खरंच खालील मणियारवर हे झालेले आरोप याचा मागचं षडयंत्र कोण करत आहे याचा मागचा झारीचा सूत्रधार कोण आहे हे पोलीस खात्याने आणि हेनी हुडकलं पाहिजे त्यांच्यावर वेळोवेळी आरोप झालेले आहेत आणि काही पत्रकारांनी बातम्या लावल्या मी पत्रकारांवर आक्षेप करत नाही ती जी बाजू आहे ती न बघता लावली हे आम्ही पुरावे दिलेले आहेत तुमच्यासमोर सादर केलेले आहेत दोन हजार चोवीसला रजिस्ट्रेशन जरी संपलेलं आहे वप्प बोर्डाकडे मागणी केलेली आहे खालीद मणयारनी की आम्हाला या ट्रस्टीकडनं न्याय मिळत नाही म्हणून ते कोर्टात आहेत कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही आहे कोर्टात गेले असताना बाब असतानासुद्धा यांनी जे काही आमच्यावर आरोप केलेले ते बेमुनियाद आहे आणि त्या आरोपाचा आम्ही पर्दाफाश केलेला आहे तर मीडियाच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की याच्या मागचा कोण आहे त्याचे सूत्रधार कोण आहेत तर आम्ही त्याचे कपडे प्रहारच्या माध्यमातून फाडल्याशिवाय सोडणार नाही जिथं दिसेल तिथं ठोकल्याशिवाय सोडणार नाही धन्यवाद वेळोवेळी आता मला सांगा जर काही तुम्हाला जर उत्तरं द्यायची असतील किंवा निवेदन द्यायचं असेल तर बच्चू भाऊन आल्या याच्या आधी चार दिवस आधी त्यांना अमरावतीला जाऊन द्यायचं किंवा चार दिवस नंतर ज्या दिवशी प्रहारचा चांगला सामाजिक कार्यक्रम असताना तुम्ही जाणून बुजून त्याच्यात ठिणगी टाकायचा प्रयत्न केत आहात तर हे कदापिही प्रहार जनशक्ती पक्ष हे सहन करणार नाही खालिद मणियार हा दानशूर माणूस आहे तुम्ही एक नाही दहा जणांना विचारा वेळोवेळी अपंग असतील दिव्यांग असतील कुणाचं लग्न असेल कुणाचं कार्य असेल कुणाची मय्यत असेल तरीसुद्धा खालीद मणियार पाच दहा हजार रुपये कुणाचं लग्न असेल तांदूळ असेल गहू असेल वेळोवेळी अपंगांसाठी ते घरते बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त घरं बनवले ते दान केलेले आहेत वेळोवेळी हे समाजकार्य करणाऱ्या माणसाला समाजकंटकानी राजद्रोही तो आहे समाजकंटक तो आहे खंडणीखोर तू आहे असा असताना तू खालीद म्हणणारं जे काही बोललेलं आहे त्याचा निषेध करतो ना आम्ही पुराव्यासहित तुझ्या विरोधात कोर्टात जाणार तुझा, तुझा म्हणजे जेणेकरून पोलिसांना सांगून गुन्हा दाखल करायला लावणार तक्रार देऊन या सगळ्या गोष्टी आम्ही प्रहारच्या माध्यमातून करणार दिवसांपूर्वी प्रतिबंधात्मक कारवाई झालेली आहे खालील मन्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झालेली आहे याच प्रकरणात झालेली आहे याच प्रकरणात नाही नाही याच प्रकरणात खालीद मनियावर का ती नॉमिनल एन होती त्यांनी पोलिसांनी काय केलं का दोन्ही बाजू ऐकायचे होते दोन्ही बाजू त्यांची तक्रार घेतली आणि दोन महिन्यानंतर म्हणजे जाणून बुजून प्रतिबंधात्मक कारवाई केली जर तक्रार दोन महिने आधी दिली तर त्याच दिवशी प्रतिबंधात्मक कारवाई करायची होती पंधरा दिवसानंतर करायची होती सोळाव्या दिवशी करायची होती दोन महिन्यानंतर केली म्हणजे हे काय पोलिसांना पण कुणीतरी म्हणजे सांगासांगी काम करत आहे पोलिसांचेसुद्धा कान भरत आहे यात त्यांचाही दोष नाही आहे पण जेणेकरून या सर्व गोष्टी जे प्रहारला टार्गेट केलं जातं आहे कारण प्रहार वेळोवेळी आंदोलन करणे सगळ्या प्रशासनाला प्रहारचा त्रास होत आहे वेळोवेळी आंदोलन केल्यामुळं म्हणून प्रहारला हे टार्गेट केलं जातं दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक okay. करा आणि शेअर करा